आज आपण गाव नाहोली, तालुका केज, जिल्हा बीड येथे आलेलो आहेत.
नावले,
अ, सरांचा बऱ्याच दिवसापासून कॉन्टॅक्ट होतं. अ, कोणत्या बँकेत आहेत?
महाराष्ट्र ग्रामीण बँकेत.
महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये आहेत आणि आज अ, आवर्जून सुट्टी घेऊन ते पॉईंटसाठी त्यांना कळालं की मी येणार आहे म्हणून आल्यानंतर हा पॉईंट दिला आहे. साधारणतः एक सहाशे फूट खोली जाईल. एक अ, दीडशे फुटाला नॉर्मल येईन, त्याच्यानंतर सव्वा तीनशे ते तीनशे ऐंशी आणि त्याच्यानंतर पाचशेच्या नंतर एक सहाशेपर्यंत असं तीन लेअरमध्ये पाणी लागेल. माऊलीच्या आशीर्वादाने चांगला पॉईंट निघलेला आहे आणि चांगलं पाणी लागेल.
धन्यवाद.
धन्यवाद.
बोर नाही, साधं बोर नाही ना.
त्याला आता होईल चौथी लाईट आली ना बाराला.
नाही चालतं सहाशे करायचं नाही लागलं तर आणखी नाही करतात टाकून द्यायचं.
सहाशे पासून
मोटर सहा अहो चालू आहे माझं, जरा कमी काढा बा.
येतं एवढं पाणी कायम आहे, फक्त ते वर येत नाही एवढं प्रेशरनं.
हा, चारशे ऐंशी पासून म्हणतोय लय दाब आहे पाण्यात, निघाला गाडी.
हम्म खाली जात नाही ना, त्यांची बेजारी होती.
हा ठीक आहे, लयच पॉईंट सक्सेस आहे जरा. खांदीक लय भारी गेलं बघ.
हो,
खांदी जर कच्चं गेलं असतं ना, येड लागायचं काम होतं.
कच्च कुठं नाहीच ना,
नाही ना, कुठं कुठं
नाही तर पुन्हा उगा नळे टाका आणि ते लय आणावं.
हा पैसे जाते तो जास्त गरज नसताना त्यात.
ते थोडा नाही ते बी.
नाही नाही, चार सारा हिरीत पाणी जातं, हिरीत हिरीत साठायला पाणी हिरीत पोचलंय.